मला अर्ध्या डोक्याचा त्रास होता आणि त्याच्यानंतर परत डाव्या साईडला मणक्याचा पण, कमरेच्या मणक्याचा पण गॅप आहे.
हां. बर.
तर पाच सात दिवस झाले मी गादी वापरून बघितली, तर त्याच्यानंतर मला डोक्याला जास्त फरक पडला.
हं.
मणक्याला अजून एवढा नाही, पण जास्त डोक्याला पडला मला फरक.
जे डोक्याच्या गोळ्या वगैरे काही चालू होत्या का?
नाही, गोळ्या चालू होत्या, पण गादीवर झोपल्यापासून मी घेतल्याच नाही गोळ्या.
गोळ्या बंद केल्यात का?
हम्म, हम्म.
अच्छा, म्हणजे तुम्हाला ह्या मॅटमुळं अर्ध्या डोक्याचा तुमचा समजा आजार जो आहे तो थांबलेला आहे.
थांबलेलं आहे.
आणि अं, तुम्ही ही रोज कशी वापरताय मॅट ते जरा सांगा.
म्हणजे असं इकडची दिशा कोण, दक्षिण दिशेकडून मुंडकं करायचं आणि उत्तर दिशेकडे पाय करायचे, अशी मी मॅट वापरलेली.
दक्ष हा, दक्षिण. उत्तरेकडे पाय. अच्छा, आता हे रोज कंटिन्यू ही समजा तुम्ही वापरताय, तुम्हाला रिझल्ट आला, तर ही मॅट जी आहे तर आपल्या जे सर्वसामान्य लोक आहेत ह्या लोकांनी ही मॅट वापरायला पाहिजे का नाही, तुम्ही
हां,
ताई
काय
वापरायला पाहिजे ना,
ताई माझ्याकडं
संदेश द्याल?
कारण की माझी गोळी बंद झालेली आहे.
माझ्याकडं बघून बोला.
माझी गोळी बंद झालेली आहे, तर मला वाटतं की सरासरी लोकांनी वापरली पाहिजे. कारण की बीडला माऊली ब्रेन केअरमध्ये आम्ही वीस पंचवीस हजार रुपये घातले, दिशामध्ये सी टी स्कॅन केला, एम आर आय केला,
हा. अच्छा.
त्याच्यानंतर मग तीन तीन महिन्याचं कोर्सही केलं, करून तात्पुरतं बरं वाटत होतं. तर त्याच्यानंतर ही मॅट वापरल्यापासून समजा सात दिवसामध्ये मला थोडासा रिझल्ट आला, थोडासा म्हणजे पन्नास टक्केच आला म्हणायचं.
हम्म, म्हणजे सात दिवसात पन्नास टक्के म्हणजे मॅडम बंद झाली.
तर आता गोळी गोळी माझी बंद झाली. हम्म, हम्म.
तर बघा मित्रांनो, आज समजा सात दिवसानंतर जर पन्नास टक्के रिझल्ट येऊ शकतो. आता त्यांनी स्वतः सांगितलं दोन तीन दवाखान्यात ट्रीटमेंट केल्यात, पंचवीस तीस हजार रुपये दोन्ही दवाखान्यात घातले, आज ती जर गोळी बंद होऊ शकते. कारण ही मॅग्नेटिक पॉवर जी जी आज मॅट आहे ही प्रत्येक माणसाला आज काळाची गरज आहे. कारण का माहितीये का की आज प्रत्येक माणसाचा सहवास हा कुठंतरी जमिनीशी निगडीत राहिलेला नाहीये, त्याच्यामुळे हे आज बीपी, शुगर, डायबिटीज, मणक्याचे प्रॉब्लेम हे आजार व्हायला लागले. तर हे जे काही पंचतत्वातले जे काही घटक पूर्वी सगळे फ्रीमध्ये भेटत होते ते आज कुठंतरी परत परत आज विकत घ्यायची वेळ आलेली आहे. त्यामुळे ही जमिनीची ही जी आपली जैविक मॅग्नेटिक जी मॅट आहे ही मॅट इथून पुढं सर्वांना वापरणे ही काळाची गरज आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी मॅट वापरा आणि आपलं आरोग्य सुरक्षित ठेवा.